वसमत तालुक्यातील विरेगाव येथील सरपंच ज्ञानेश्वर बालाजी काळे यांना स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल विरेगाव येथील नागरिकांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. विरेगाव येथील सरपंच ज्ञानेश्वर बालाजी काळे यांनी आपले सरपंचपद लोकोपयोगी लावताना प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या सहकार्याने गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध योजनांच्या सहाय्याने सर्वसामान्य जनतेसाठी विविध विकास कामे करून तालुक्यासह जिल्ह्यात नावलौकिक मिळवला आहे. या कार्याची दखल घेत स्वराज्य सरपंच सेवा संघातर्फे सरपंच ज्ञानेश्वर काळे यांची राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारासाठी निवड झाली होती. नुकताच पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर विरेगाव ग्रामस्थांतर्फे सरपंच ज्ञानेश्वर काळे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर काळे यांनी गावाला आदर्श गाव पुरस्कार मिळवून देणार असल्याचे मनोगतात सांगितले आहे.
तसंच मला सुद्धा सर्व गावकऱ्यांचं खूप खूप असं सहकार्य आहे. इथून सुद्धा सर्वजण सोबत मिळून काम करूया आणि गावासाठी आज आदर्श सरपंच पुरस्कार मिळाला आहे. इथून पुढे गावासाठी आदर्श गाव हा पुरस्कार कसा मिळतील याच्यासाठी वाटचाल करूया आणि लवकरच आपल्या गावची टीम, आपले सदस्य असो, सरपंच असो, ग्रामसेवक साहेब असो, सर्वजण आपण आदर्श गाव पाटोदा या गावाला भेट देऊन त्या गावाच्या दिशेने आपण वाटचाल करणार आहोत. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवितो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.